नमस्कार. महापॉलिटिक्सच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत, काल नितीन गडकरींनी nagpurमध्ये एक वक्तव्य केलं आणि काही दिवसांपूर्वीच म्हणजे मागच्या एक 8 दिवसांपूर्वी भारतीय जनता पक्षाचेच ज्येष्ठ नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी एक वक्तव्य केलं. त्या वक्तव्यांचा, दोन वक्तव्यांचा, राजकीय वक्तव्यांचा अर्थार्थी काही संबंध लागतो का आणि तशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. प्रथम आपण nagpurमध्ये नितीन गडकरींनी काय वक्तव्य केलं ते पाहूयात. काल म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या सरकारला 11 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्तानं एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या कार्यक्रमामध्ये नितीन गडकरी यांची प्रकट मुलाखत घेण्यात आली. या मुलाखतीमध्ये नितीन गडकरी यांना एक प्रश्न विचारण्यात आला होता. तो असा होता की 2029मध्ये तुम्हाला कुठली जबाबदारी पार पाडायला आवडेल किंवा कुठली जबाबदारी घ्यायला आवडेल. त्यावर त्यांनी असं उत्तर दिलं की ये तो सिर्फ, म्हणजे 11 वर्षाचा काळ, ये तो सिर्फ एक न्यूज रील था, पिक्चर अभी बाकी है. थोडक्यात याच्यापेक्षा आगामी काळामध्ये, म्हणजे सध्याचं जे पद आहे त्याच्यापेक्षा मोठं पद आगामी काळामध्ये आपल्याकडे येऊ शकतं असा त्याचा अर्थ राजकीय वर्तुळामध्ये आता घेतला जाऊ शकतोय. दुसरं एक वक्तव्य, गेल्या आठवड्यामध्ये मॉलिटिक्स हे एक यूट्यूब चॅनल आहे. त्या यूट्यूब चॅनलला भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी एक मुलाखत दिलेली आहे. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी वेगवेगळ्या विषयावर मतं व्यक्त केलेली आहेत. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, राहुल गांधी असतील, सोनिया गांधी असतील यांच्यावर जोरदार टीका केलेली आहे. पण त्याचवेळी त्यांनी एक भविष्यवाणी वर्तवलेली आहे, ती म्हणजे येत्या सप्टेंबरमध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधानपदावरून पायउतार होतील आणि त्यांच्या जागी दुसरा एक भारतीय जनता पक्षाचा नेता पंतप्रधान म्हणून विराजमान होईल. आपल्याला माहिती आहे की पुढच्या सप्टेंबरमध्ये नरेंद्र मोदी हे त्यांच्या वयाची 75 वर्ष पूर्ण करून 76व्या वर्षामध्ये पदार्पण करणार आहेत. आणि भारतीय जनता पक्षामध्ये एक अलिखित नियम आहे की 75 वर्ष पूर्ण झालेल्या व्यक्तीने कुठल्याही राजकीय पदावरनं दूर व्हावं किंवा सक्रिय राजकारणातून दूर व्हावं असा एक अलिखित नियम आहे. लालकृष्ण अडवाणी असतील, मुरली मनोहर जोशी असतील, सुमित्रा महाजन असतील, यांना याच मुद्द्यावरून म्हणजे वयाच्या मुद्द्यावरून एकतर खासदारकीचं तिकीट नाकारण्यात आलं किंवा पदावरून दूर राहण्यास अप्रत्यक्षपणे सांगण्यात आलं. आणि तसा मग नरेंद्र मोदींनाही तोच नियम लागू होऊ शकतो का अशी चर्चा सुरू आधीपासूनच आहे. त्याचंच ते सुब्रमण्यम स्वामी यांनी केलेलं वक्तव्य की पुढचा दुसरा नेता सप्टेंबरमध्ये पंतप्रधानपदावर विराजमान होईल, स्वामींचं ते वक्तव्य आणि आता गडकरींनी 11 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमामध्ये जे केलेलं वक्तव्य याचा कुठं राजकीय संबंध आहे का याची चर्चा आता राजकीय वर्तुळात व्हायला लागलेली आहे. आता बघूया, सप्टेंबरपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल नेमकं काय होतं ते. धन्यवाद.